नारद ते पाठवून विष्णू विचारी आपुले मनी, गणेशासी बोलवुनी पाठवू म्हणे विघ्नासी. बोलवून गणेशासी सांगेन विष्णू परियेसी, कैसा रावण तुजसी सदा उपेक्षितो. सकळ देव तुज वंदितो, त्याचे मनोरथ पुरती तुज जे का उक्षी उपेक्षिती विघ्न बांधती तयासी. तुझ नेणता रावण देखा, म्हणून गेला विधान ऐका. प्राणलिंग अति विशेखा, नेले शिवाजवळुनी. आता तत्वा करावे एक, रावणापाशी जाऊनिया देख. कटक रूप उपजक बाळवेश धरुनिया, वाटेसी होईल अस्तमान. रावण करील संध्यावंदन, नारद गेला याची कारण. विलंब तया विलंब करवया तयासी. आज्ञा शिवाची रावणासी, न ठेवी लिंग भूमीसी. शौचासम मनसमयासी, आपणाजवळी न ठेविजे. बाळवेशी तुम्हा जावे, शिष्यरूप करुणा भावे. सूक्ष्मरूप देखावे, लिंग लिंग ठे घ्यावे विश्वासुनी. संध्यासमयी तुझे हाती, लिंग देईन विश्वास धरती. तेव्हा ठेवावे तात्काळ शती, लिंग राहील तेथेची. येणे परी गणेशाशी, शिकवी विष्णू परियेसी. संतोषिनी हर्षी, भातुके मागे तैवेळी. लाडू तिळवा पंचखाद्य, इषु खोबरे दालिम आद्य. शर्कराशीत क्षीरसद्य, द्यावे त्वरित आपणासी. चणे भिजवून आपणासी, तांदूळ लाह्या साखरेसी. त्वरित भक्षण करवयासी, द्यावे स्वामी म्हणतसी. जे जे मागितले विघ्नेश्वर, त्वरित दिले षडाधर. भक्षित झाला वेगवस्त्रे, ब्रह्मचरणी धरुनिया. गेला होता नारद पुढे, ब्रह्मऋषी महात्मा गाढे. उभा टाकला रावणापुढे, कवन ठेवूनी आलासी. रावण म्हणे नारदासी, गेलो होतो कैलासासी. केले उत्कट तपासी, तोषविले तया शिवा. तेणे प्रसन्न होऊनी आम्हासी, लिंग दिधले परियेसी. आणिक सांगितले संतोषी, लिंग महिमा अपार. नारद म्हणे लंकानाथ, दैव थोर तुझे आता. लिंग लादलासी अद्भुता जाण, आम्ही अध्यात्म दाखवी लिंग आम्हासी, खुणे ओळखू परियेसी. लिंगलक्षण विस्तारसी, सांगू आम्ही तुजलागी. नारदाचे वचनासी न करे विश्वास परियेसी. दाखवतसी दुरुनी लिंगासी, व्यक्त करोनी त्या समयी. नारद म्हणे लंकेशा, लिंगमहिमाचा प्रकार ऐसा, सांगेन तुज बहुसरुसा. बैसोनी एक स्वस्थ चित्ते, लिंग उपजवले कवणे दिवशी. पूर्वी जाणिले तयासी, एक चित्ते परियेसी. कथा असे अतिपूर्व, गिळुनी सकळ सौरभासी. मृग एक काला ग्रीष्मेसी, ब्रह्मांड खंड परियेसी. पडी पिडिला होता तो मृग, ब्रह्मा विष्णू महेश्वरासी. गेले होते पारधादिशी, मृग मारिले परियेसी. भक्षिले मेद तये वेळी, तयासी होती तीन शुक्री. खाली असती तीन लिंगे, तिघी घेतली तीन भंगे. प्राणलिंगे परियेसी. लिंग महिमा एक काणी, जे पूजती वर्ष तिन्ही. ते तोची ईश्वर होती निर्गुणी, वेदमूर्ती तेची होय. लिंग असे जसे स्थानी, तोची कैलास जाण मनी. महत्व असे याच गुण, ब्रह्मा विष्णू महेश्वरासी. असे अनिक एक बरवे, सांगेन एक एक भावे. रावण रावण म्हणे आम्हा जाणे, असे त्वरित लंकेसी म्हणून निघाला. महाबळी नारद म्हणे तये वेळी, सूर्यास्त आहे जवळी. संध्याकाळ ब्राह्मणासी, सहस्त्र वेद आचारसी. संध्याकाळी मार्गक्रमसी, वाटेस होईल तुझ निशी. संध्या लोप होऊनी आम्ही जाऊ संध्यावंदनासी. म्हणून नारद विनवीसी, पोसोनिया रावणासी गेला नदीतीरी. इतकुया अवसरू पातला गणेश ब्रह्मचारी. रावणापुढे चांचरी, समिधा तोडी कौतुके. रावण चित्ती मानसी, व्रतभंग आपणासी. संध्या करावी त्रिकाळ काळासी, संदेह घडला म्हणतसी. ईश्वरे सांगितली आम्हासी, लंघन ठेवावे भूमीसी. संध्या समयी झाली निशी, काय करू म्हणतसी. तव देखिला ब्रह्मचारी, अति सुंदर बाळकापरी. हिंडतसी नदीतीरी, देखिला रावणे तयेवेळी. मनी विचारी लंकानाथ, ब्रह्मचारी कुवार दिसत. न करी आमचा विश्वासघात, लिंग देऊ हाती. संध्या करू स्वस्थ चित्तेसी, लिंग असे तयापाशी. बालक असे हे निश्चयसी, म्हणून गेला तये जवळी. देखोनिया दशशिर, पळतसे लंबोदर. रावण झाला द्विजवर, अभय देऊनी गेला जवळी. रावण म्हणे तयासी, तू कवन बाळ सांग आम्हासी. माता पिता कवन तुजसी, कवन कुळी जन्म झाला. ब्रह्मचारी म्हणे रावणा, इतुके पुसवी कवण्या कारणा. आमचे बापे तुझ्या ऋणा, कायद्याने सांग मज. हसोनिया लंकेश्वर, लोभे धरिला त्याचा कर. सांग बाळका कवणाच कुमार, प्रतिभावे पुसतो मी. ब्रह्मचारी म्हणे रावणासी, आमचा पिता काय पुससी. जटाधारी भस्मा मागसी, रुद्राक्षमाळ असती देखा. शंकर म्हणती तयासी, भिक्षा मागुनी अहर्निशी. वृषभारूढ उमा सरसी, जननी ती जगन्माता. इतकू इतुके आम्हा पुसतोसी, तुझ देखता भय आम्हासी. बहुत वाटे परियेसी, सोड हात जाऊ देत. रावण म्हणे ब्रह्मचारी, तव पिता असे दरिद्री. भिक्षा मागे घरोघरी, सौख्य तुझ काही नसे. आमुचे नगर लंकापुर, रत्नखचित असे सुंदर. आम्हासवे चाल सत्वर, देवपूजा करीत जाई. जे जे मागशील आम्हासी, सकळ देईल परियेसी. सुखे रहावे मजपासी, म्हणे रावण तयावेळी. ब्रह्मचारी म्हणे त्यासी, लंकेसी बहुत राक्षसे. आम्ही बाळक अरण्यवासी, खातील तेथे जताची. न येऊन तुझिया नगरासी, सोड जाऊ दे घरासी. शूद्र पीडितो बहुवसी, म्हणून भक्षतो भातुके. इतके ऐकुनी लंकानाथ, त्या बाळका संबोधित. लिंगधरी असे म्हणत, मी संध्या करीन तोवरी. बालक विनवी तयासी, न धरे लिंग परियेसी. मी ब्रह्मचारी अर्णववासी, उपद्रव नको म्हणतसी. तव लिंग असे जड, मी पण बाळ असे वेड. न घे लिंग जाऊ दे सोड, धर्म घडेल तुझ लागी. नाना परी संबोधित, लिंग देत लंकानाथ. संध्या करवया आपण त्वरित, समुद्रतीरी वैसला ब्रह्मचारी तयासी उभा विनवितीसी रावणासी जड झाली या आपणासी. ठेवून त्वरित भूमीवर वेळ तीन परियेसी बोलवून तुम्हासी वेळ लागला परियेसी आपण ठेवीन भूमीवर. ऐसा निर्धार करोणी उभा गणेश लिंग घेऊनी समस्त देव विमानी बैसून पाहती कौतुक. अर्धसमयी रावणासी बोलविले गणेश परियेसी जड झाले लिंग आम्हासी सत्वर घे ग म्हणतीसी. न्यासपूर्वक अर्ध देखा रावण करी अतिविवेका हाती दाखवी बाळका येतो राहे म्हणूनिया. आणि क्षणभर राहुनिया गणेश बोळ वेळ दोन्ही जड झाले म्हणून शीघ्र यावे म्हणतसी. नये रावण ध्यानस्थ गणेश असे विचारित समस्त देवांत साक्षी करीत लिंग ठेवीत भूमीवर. श्री विष्णू स्मरोनी लिंग ठेविले देवांत साक्षी करीत स्थानोपन्नी. संतोष जाहला गगनी पुष्पे वर्षती सुरवर. अर्ध देऊनी लंकेश्वर निघून आला सत्वर लिंग देखुनी भूमीवर मनी विकल जाहला. आवेशुनी रावण देखा ठोसे मारी गणनायका हास्यवदने रडे तो एका भूमीवरीत लोळतसे. म्हणून माझ्या पित्यासी सांगेन आता तत्व तैसी का मारिले मज बाळकासी म्हणून रडत निघाला देखा. मग रावण काय करी लिंग धरुणी दृढ करी उचलून गेला नाना परी भूमीसहित हळतसे. कापे धरिले तये वेळी रावण उचली महाबळी नये लिंग शिर आफळी महाबळी राहिला. नाम पावला याची कारणे महाबळेश्वर लिंग जाणे मृडोनिया ओढिता रावणे गोकर्णकार जाहले. ऐसा करिता लंकनाथा मागुती गेला तपार्था ख्याती झाली गोकर्णाता समस्त देव तेथे आले. अनेक असे अपार महिमा सांगतीसी अनुपमा स्कंद पुराणे वर्णिले सीमा प्रख्यात असे परियेसी. ऐकून सिद्धाचे वचन नामधारक संतोषानी पुनरुपी चरणा लागे जाण. म्हणे सरस्वती गंगाधरू इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू. श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामक धारक संवादे गोकर्ण महिमा वर्णन नाम षष्ठोऽध्याय.
श्री दत्तात्रेय मस्तू. ओवी संख्यांक एकशे एक्क्याण्णव. श्री गुरु दत्तात्रय प्रणमस्तू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.